Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. शिक्षण सेवक रद्द करण्यासाठी अनेक स्तरावरती वेगवेगळ्या माध्यमातून आपले शिक्षण सेवक प्रयत्न करत आहेत. त्यामध्येच आज सर्वांना माहीत असेल की आज साहेब मुक्तीसंग्राम दिन दिनाच्या दिवशी छत्रपती संभाजीनगरमध्ये होते आणि काही शिक्षणसेवक मिळून आम्ही आज माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटलो, त्यांच्याशी भेट झाली. वास्तविक चर्चा जास्त जास्त चर्चा झाली नाही, परंतु आपलं जे निवेदन होतं मूळ, ते निवेदन त्यांच्यापर्यंत गेले. ऑलरेडी निवेदन पहिलेही आपले गेलेले आहेत, परंतु निवेदन त्यांच्यापर्यंत गेले आणि मी साहेबांना म्हटलं की साहेब, जो शिक्षणसेवक आहे, आमचा शिक्षणसेवकाचा मुद्दा आहे, शिक्षणसेवक रद्द करण्यात यावं यासाठी तुम्हाला विनंती आहे. तर साहेबांचे एकच वाक्य होतं, हो करतो करतो. आणि त्या ठिकाणी आमच्यासोबत असणाऱ्या आमच्या भगिनी मीरा मॅडम यांनी ते निवेदन त्यांच्या हातामध्ये दिलं. दोन वेळेस साहेबांनी ते निवेदन चेक केलं, म्हणजे पलटून बघितलं, वाचलं त्यांनी आणि ते त्यांनी बघितलं आहे. म्हणजे हा मुद्दा जो आहे हा मुद्दा वारंवार त्यांच्यासमोर जातो आहे, कारण याआधीसुद्धा आम्ही मंत्री महोदयापर्यंत तो विषय नेलेला होता आणि आज मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांना प्रत्यक्ष निवेदन निवेदन दिलेलं आहे. कारण अनेक दिवसापासून आपले शिक्षणसेवक हे भेटण्यासाठी प्रयत्न करत होते आणि आज आमची मुख्यमंत्री साहेबांसोबतची भेट त्या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळं हा विषय पुन्हा एकदा मुख्यमंत्री साहेबांकडे गेलेला आहे. त्यांचे वाक्य म्हणजे महत्त्वाचे होते की त्यांना म्हटलं, साहेब शिक्षणसेवक रद्द आमचा मुद्दा आहे आणि तो करण्यात यावा. तर साहेबांनी म्हटलं हां करतो करतो. म्हणजे कदाचित हा मुद्दा जो आहे हा मुद्दा आपल्याला पुन्हा रेटावा लागेल आणि तो रेटण्यासाठी म्हणजे आता एक लक्षात घ्या की प्रत्येकजण आहे ना आंदोलन हे करत आहे, प्रत्येक आमदारांना वगैरे निवेदन देते, परंतु निवेदनाच्या माध्यमातून हा प्रश्न सुटणारा नाही आहे. कारण काय की प्रत्येक आमदार हा भेट करून देतो, पत्र देतो, एवढंच सांगणार आणि आपल्याला तेवढा वेळ नाही आहे. त्यामुळं आंदोलनाच्या माध्यमातून जर हा प्रश्न पुढे आला तर शंभर टक्के सुटू शकतो. आणि त्यासाठी काय करायचं की सा आपण जे नियोजन आपण करतोय सात आंदोलनाचं, तर पालकांनी आपल्यासाठी आंदोलन त्या ठिकाणी करावं किंवा पालक त्या ठिकाणी आंदोलनामध्ये करतील यासाठीचे प्रयत्न सुरू आहेत. आणि जर असं झालं तर माननीय मंत्री महोदय म्हणजे एक सात आठ दिवसामध्ये लिगली भेट होईल, ऑफिशियली चर्चा होईल. आणि विशेष सांगतो की पंचवीस ते तीस या दरम्यान म्हणजे सप्टेंबरमध्ये एक अधिवेशन होणार आहे, विशेष अधिवेशन माननीय मुख्यमंत्री बोलवणार आहेत आणि त्या अधिवेशनामध्ये हा मुद्दा त्या ठिकाणी मांडला जाऊ शकतो. पण त्याआधी हा मुद्दा महाराष्ट्रभर गाजला पाहिजे आणि यासाठी जर आंदोलन पेटलं तर शंभर टक्के तो विषय त्यापर्यंत जाईल आणि हा विषय शंभर टक्के मार्गी लागेल. यासाठी सर्व अभियोग्यताधारकांनी त्यांच्या पालकांशी बोलावं आणि त्यांना उपोषणाला बसण्यासाठी म्हणजे विनंती करावी. आणि एक लक्षात घ्या की जरी एखादं आंदोलन एखाद्या जिल्ह्यामध्ये ठेवलेलं असेल तरी तेच आंदोलन हे राज्यस्तरीय म्हणून आपण सर्वांनी त्या आंदोलनात सहभागी व्हावं, आपल्या पालकांना सहभागी करून घ्यावं आणि पालकांच्या माध्यमातून हा विषय म माननीय मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचावा यासाठी आपणच प्रयत्न त्या ठिकाणी करायला हवे आणि क करायला पाहिजे. मी सर्व शिक्षण सेवकांना विनंती करतो, मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त पालकापर्यंतही पोहोचा आणि पालकांना मी विनंती करतो की आम्ही शिक्षण सेवक असल्यामुळं अनेक अडचणी आम्हाला असतात किंवा आम्हाला ते प्रत्यक्ष लढता येणार नाही, कारण शाळेचे कामं असतील, सुट्ट्याचा विषय असेल, ते आम्हाला रस्त्यावरती येता येणार नाही. परंतु आमच्यासाठी पालक हा रस्त्यावरती येऊ शकतो. पालकांना विनंती करतो की होणाऱ्या आंदोलनामध्ये पालकांनी सहभागी व्हावं आणि पालकांनी हा लढा त्यांच्या खांद्यावरती घेऊन लढावा. आम्ही शिक्षणसेवक म्हणून आमच्या पालकांसाठी आम्ही जेवढं सपोर्ट करायचा तेवढं सपोर्ट करू. पालकांनी आत्तापर्यंत आमच्यासाठी लढलेले आहेत, आत्तापर्यंत आम्हाला इथपर्यंत जे आलो ते फक्त पालकांच्या म्हणजे सपोर्टवरती आणि पालकांनी आमच्यासाठी जे केलेलं आहे त्यांच्या जीवावरती आज आम्ही इतक्या शासकीय नोकरीपर्यंत आलेलो आहे. फक्त आता एकच विषय राहिलेला आहे, तो म्हणजे मानधन म्हणजे शिक्षणसेवक रद्दचा. एवढा विषय आमच्यासाठी आमच्या पालकांनी करावा एवढी आम्ही मी सर्व आमच्या शिक्षण सेवकाच्या वतीनं सर्व पालकांना हात जोडून विनंती करतो की पालकांनी या लढ्यात सहभागी होऊन आमच्यासाठी रस्त्यावरती उतरावं आणि आमचा आमची जी ही मागणी आहे ती मागणी पूर्ण करण्यासाठी तुमच्याच माध्यमातून हा लढा यशस्वी करावा यासाठी जे काही मदत लागेल, जी काही व्यवस्था, सर्व गोष्टी शिक्षणसेवक म्हणून आम्ही तिथं करू शकतो आणि आम्ही ते करणार. फक्त तुम्ही सहभागी व्हायला पाहिजे. जे पालक लोक सहभागी होणार असतील त्यांनी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक लिंक टाकेल व्हॉट्सअपची, त्या लिंकमध्ये जॉईन होऊन पुढील आंदोलनासाठी तुम्ही सर्वांनी सहभागी व्हावं, याला हातभार लावावा आणि प्रत्यक्ष कृती करण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी उतरावं एवढी विनंती करतो. अनेक जण मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी म्हणताय की आम्ही मुंबईत भेट घेऊ, हे घेऊ. भेटीच्या नादी लागू नका, कारण मुख्यमंत्री साहेबांची भेट घेण्यासाठी खूप जास्त कसरत करावी लागते. अनेक दिवसापासून मुलं भेटी भेटीसाठी प्रयत्नात होते, परंतु आज आमची फायनली भेट झाली. परंतु असंच ते करतो म्हणतील आणि अजून वेळ जाईल, एवढा वेळ नाही आहे. आंदोलनाच्या माध्यमातून प्रॉपरली बैठक त्यांच्यासोबत होऊ शकते आणि तो मुद्दा प्रॉपरली हे करू म्हणजे तो विषय पुढे जाऊ शकतो. त्यासाठी आंदोलन हे महत्त्वाचं आहे. आणि आंदोलनाचं काय, काही म्हणतात मुंबईत करा, पुण्यात करा, लक्षात घ्या मुंबईमध्ये आंदोलन करायला पालक लोक जास्त वेळ तिथे, कारण असुविधा होते. दहा ते पाचच वेळामध्ये बसता येईल, नंतर पुन्हा पालकांची सोय करणं, जेवणाची सोय, या सगळ्या अडचणी आहेत. आंदोलन कुठेही झालं तर त्याची तीव्रता बघून हे त्या ठिकाणी त्या आंदोलनाला किती तीव्रता आहे यातूनच त्या आंदोलनाची दाहकता कळत असते. त्यामुळे आंदोलन कुठं जरी झालं त्याचा फरक पडत नाही, फक्त आंदोलनात सर्व पालकांनी जर सहभाग घेतला तर आंदोलन हे मोठं होऊ शकतं आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून प्रश्न शंभर टक्के सुटला जाऊ शकतो. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की जास्तीत जास्त पालकांनी या आंदोलनात सहभाग व्हावे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक टाकेल, त्या लिंकच्या माध्यमातून जॉईन करावं. दुसरा आहे सेकंड फेज. मी सेकंड फेजमध्ये सुद्धा जे आपले बांधव आहेत त्या सर्वांना विनंती करतो की जिल्हास्तरीय तुम्ही निवेदन देण्याचा प्र जो काही हे आहे म्हणजे नियोजन आहे तो प्रत्येक जिल्ह्यामध्ये नियोजन करा. जास्तीत जास्त संस्था पण आल्या पाहिजे आणि झडपीच्या जागा पण आल्या पाहिजे, महानगरपालिकेच्या सुद्धा जागा येण्यासाठी सर्वांनी त्या ठिकाणी प्रयत्न करावे, निवेदन द्या. जास्तीत जास्त जागा जर पोर्टलला आल्या तर सेकंड फेज हे मोठ्या प्रमाणावर होऊ शकते आणि मेरिट जे ते मोठ्या प्रमाणामध्ये मेरिटसुद्धा त्या ठिकाणी कमी येईल. तर आमच्या माध्यमातून सुद्धा आम्ही निवेदन देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करूया आणि लवकरात लवकर आंदोलनाचं जे नियोजन आहे ते नियोजन पालक करतील ही अपेक्षा या ठिकाणी आपण करूया. आणि मित्रांनो, आज जी भेट झाली होती ती सकारात्मक भेट आहे आणि हा विषय त्यांच्यापर्यंत गेलेला आहे, पहिलाही गेलेला होता, आताही त्यांच्या लक्षात आलेला आहे. आपण वे वेगवेगळे आमदारही पत्र त्या ठिकाणी देत आहे, त्यामुळं हा विषय मुख्यमंत्र्यांपर्यंत जातो आहे, परंतु प्रत्यक्षात आपण आज मांडलेला आहे. अजून पाटणमध्ये मी ज्या ठिकाणी पंचायत समितीला आहे त्याच ठिकाणी मुख्यमंत्री साहेब एकोणतीस तारखेला येत आहे आणि जर आंदोलन साताऱ्यामध्ये झालं, सहा दिवसामध्ये जर आंदोलनाची तीव्रता वाढली तर मुख्यमंत्री स्वतः आंदोलनामध्ये येऊ शकतात, भेट देऊ शकतात, चर्चा करू शकतात. त्यामुळं हे आंदोलन होणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांपर्यंत हा विषय जाणं तेवढं महत्त्वाचं आहे. कारण खाली जरी अधिकारी असतील म्हणजे मुख्यमंत्री साहेब थोडेसे प्रश्न सॉल्व करणार आहेत, थोडेसे इमोशनल आहेत, त्यांना मुद्दा लक्षात आला की ते शंभर टक्के काम करतील. तसे मुख्यमंत्री चांगले आहेत त्यामुळं शंभर टक्के ते आपले मुद्दा हे करतील. आयुक्त साहेबसुद्धा पॉझिटिव्ह आहेत, त्यांनी बऱ्याच गोष्टी करून दाखवल्या म्हणजे केल्यात आणि सकारात्मक मोठी भरती त्यांच्या माध्यमातून झालेली आहे. भलेही त्यां एखाद्या वेळेस रागामध्ये काही गोष्टी त्यांच्याकडनं बोलल्या जात असतील, हे अस असतील तरीसुद्धा आयुक्त साहेबांनी खरंच चांगलं काम केलेलं आहे. आणि त्या माध्यमातून आयुक्त साहेबसुद्धा प्रस्ताव जर पाठवायचा असेल तर शंभर टक्के चांगल्या पद्धतीनं ते पाठवतील एवढी अपेक्षा या ठिकाणी आहे. सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पालकापर्यंत पोहोचवा आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकेल मी व्हॉट्सअपची, त्या लिंकला जॉईन व्हा. पालकांनी जास्तीत जास्त जॉईन करावं. सक्रिय शिक्षक लागलेले आहेत, फक्त शिक्षक आणि पालकांनी त्यांच्या जॉईन करावं एवढी विनंती या ठिकाणी करतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त उमेदवारापर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.